नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे बोर्ड बोर्डिंगचं जैन बोर्डिंगचं प्रकरण चर्चेमध्ये आहे आणि या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या बरोबर खुद्द पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आहेत. अण्णा, तुमचं नाव सातत्याने या प्रकरणामध्ये चर्चेत आहे. आज तुम्ही जैन बोर्डिंगला भेट दिली, काय काय घडलं?
नाही, मागच्या दोन दिवसापूर्वी जैन समाजाचे जे गुरु आहेत, जैन मुनी आहेत, ते जे या विषयासाठी त्या ठिकाणी एक आंदोलन करतायत, तर त्यांचा एक दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ प्रसारित झाला. त्यांनी मला आवाहन केलं की आपण या आपण या पुण्याचे खासदार आहात आणि आमच्या समाजाची अपेक्षा आहे की तुम्ही आमच्या समाजाचा पाठिंबा द्या, आमच्या समाजासोबत उभे राहा आणि या सगळ्या विषयात तुम्ही आम्हाला मदत करा, असा आशयाचा एक व्हिडिओ त्यांनी प्रसारित केला. त्यानंतर आज त्यांच्याकडूनच एक शिष्टमंडळ मला भेटायला आलं आणि त्यांनी सांगितलं की गुरुदेव आज आपल्याला भेटू इच्छितात. मग मी तात्काळ त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर गेलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि हा व्यवहार जर त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं थांबवलं पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भावना होती. त्यामुळे मी त्यांच्या त्या विचाराचा, त्यांच्या म्हणण्याचा निश्चितपणे आदर करतो. त्यांचं मी दर्शनही घेतलं, आशीर्वाद घेतला आणि त्यांना हे आश्वस्त केलं की आपण जी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं जी अपेक्षा व्यक्त केली निश्चितपणे मी त्याच्यात प्रामाणिक काम करेल आणि पुढच्या काळात जो विकसक आहे त्याच्या विकसकाच्या माध्यमातून जे ट्रस्टी आहे त्या सगळ्यांशी ते ते बोलतील आणि लवकरात लवकर हा विषय कसा थांबवता येईल हे मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं की हे मी नक्की प्रयत्न करेन. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तीन चार दिवस झालं सातत्याने या विषयात माझ्याशी आम्ही एकमेकांशी बोलतोय, त्यामुळे त्यांची सुद्धा हीच अपेक्षा आहे की या सगळ्या याच्यात शांततापूर्ण काहीतरी तोडगा कायमस्वरूपी काढला पाहिजे आणि तो निश्चितपणे मी प्रयत्न करतो.
पण अण्णा, तुमचं नाव चर्चेत येण्याचं कारण म्हणजे गोखले जे आहेत बिल्डर, ते तुमचे मित्र आहेत. या गोष्टीमुळे तुमच्यावरती सातत्यानं आरोप झाले. आता यावरती तुम्ही गोखलेंबरोबर बोलणार आहात हे प्रकरण सोडवण्यासाठी?
तो बोलावं लागेल ना. आधी माझ्या मित्र तर मी लपवलंच नाही ना कधीच, मी आधीही सांगितलं आणि मी असा कागद दिला होता, असा ॲफिडेव्हिटचा कागद पण दिला होता, त्यामुळे मला त्याच्यात काही चिंता वाटत नाही. आपण जर तुम्ही क्लिअर आहात तर तुम्ही स्पष्ट तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही तुम्हाला सिद्ध केलं पाहिजे. मी केलं, चार वेळा केलं. त्यामुळे आता या विषयात त्यांच्याशी बोलावंच लागेल. त्यांना मी सांगेन, ते त्यांच्याशी बोलतील कोणाशी ट्रस्टींची, आणि हा व्यवहार कसा थांबवता येईल, रद्द करता यासाठी मी त्यांना सांगेन की जैन समाजाची भावना लक्षात घ्या आता आणि हे कसं थांबवता येईल हा मी प्रयत्न नक्की करणार.
तर तुम्ही काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आज तुम्ही जैन बोर्डिंगला गेलात, यावरून तुमच्यावरती आरोप होत आहेत की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला तंबी दिली आणि तुमचे नेते तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही गेले.
तुम्ही आरोप करणाऱ्याला फार एंटरटेन करताय म्हणून तुम्हाला हे प्रश्न पडतात. मला प्रश्न नाही पडत, कारण मी देवेंद्रजींना दर आठवड्यात एकदा दोनदा तरी भेटतो. अनेक विषय असतात, राज्याचे, देशाचे, पुण्याचे, खूप विषय असतात.
या संदर्भात नेमकं काय बोलणार?
मला तंबी बिंबी मला त्यांना कुणी ते सांगितलं त्यांनाच माहिती, मला नाही माहिती. मी असले काही कुणाकडे तुम्ही तुम्ही पण कुणाशी आता बोलू नका बाबा, नाही काही नाही याच्यात. मला माझ्या नेत्यांनी सांगितलं तर मग तंबी द्यायची तर मला काय ते काय मुंबईला जावं लागेल का त्यासाठी?
देवेंद्रजींशी
देवींची सातत्यानं बोलतायत ना बाबा याच्यावरती, गेले चार दिवस पाच दिवस ते सातत्यानं सांगतात की याच्यातनं मार्ग काढायचा. आणि म्हणून आज मला असं वाटतं की इतक्या मोठ्या माणसांनी, या जैन मुनींनी, या गुरुदेवांनी माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केली, मला तिथं बोलावून घेतलं, माझी चर्चा झाली आणि म्हणून निश्चितपणे मी त्याच्यात मार्ग काढणार.
नेमकं काय सांगितलं त्यांनी? बऱ्याच तुमच्याबद्दलच्या अपेक्षा व्यक्त केल्या होत्या की तुम्ही पुण्याचे खासदार आहात किंवा पुण्याचे पालकमंत्री वगैरे.
सांगितलं ना आता. हो, ते म्हणाले बाबा की तुमच्याकडनं आमची अपेक्षा आहे, जैन समाजाच्या या सगळ्या विषयात तुम्ही लक्ष घाला, तुम्ही माझ्या आमच्यासोबत उभे राहा आणि याच्यात मार्ग. मला असं वाटतं जर माझं नाव असतं, मी दोषी असतो, तर एखादा साधू संत अशी व्यक्तींनी मला बोलावलं असतं. त्यांना सगळं खरं समजतं ना, कारण त्यांना एक ते या सगळ्या समाज मन त्यांना समजतं, त्यांना जाणीव असते, त्यांना कळतं. त्यांनी मला बोलावलंच नसतं, त्यामुळे त्यांनी बोलावलं आणि त्यांनी माझ्याकडनं काही अपेक्षा व्यक्त केली, मी नक्की पूर्ण.
पण अण्णा, तुम्ही ज्यावेळेस तिथनं बाहेर पडत होते त्यावेळेस तुमच्या समोर घोषणाबाजी झाली, रद्द करा रद्द करा अशा प्रकारची घोषणाबाजी झाली. आणि
अर्धा तास मी आतमध्ये होतो, तिथं काही नाही झालं, दोन तीनशे लोक होती, त्या सगळ्यांनी एकदम शांततेत ह्या सगळा विषय झाला, आमचं म्हणणं ऐकून घेतलं, गुरुदेव जे बोलले ते ऐकलं, मी जे बोललो ते ऐकलं, तिथं व्यवस्थित झालं. गाडीत बसताना गेटपाशी कोणते दोन माणसं आली, म्हणले रद्द करा, एवढाच विषय, बाकी काही नाही.
आता शेवटचा प्रश्न, या प्रकरणामध्ये मुरलीधर मोहोळ यांची खासदार म्हणून नेमकी काय भूमिका असणार?
सांगितलं ना मी तेच की ह्या विषयात समा जैन समाजाच्या ज्या काही भावना आहेत त्या लक्षात घेऊन हा विषय कसा थांबवता येईल, इतक्या मोठ्या माणसांनी माझ्याकडनं काहीतरी अपेक्षा व्यक्त केली तर मी निश्चित ती पूर्ण करणार.
या प्रकरणामध्ये समाजाची जी अपेक्षा आहे ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन अशा प्रकारचे जे आहे स्टेटमेंट केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केले.